आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड पनीर अंगारा व्हेज गडकरी तसेच नॉन मध्ये चिकन तंदूर चिकन थाली सावजी मटण आणि बरंच काही आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गर सुद्धा शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण गडकरी फॅमिली रेस्टॉरंट तळेगाव नांदूर शिंगोटे रोड समर्थनासाठी एवढा समाज आज या ठिकाणी जे सगळे लोक आहेत ज्यांना वार्षिक संप्रदाय समजतो ज्यांना कीर्तनकार समजतो आता हे असे खोटे कीर्तनकार घुसले आहेत प्रचाराकरता त्यांचा हा बिझनेस झालेला आहे आणि त्याच्याकरता घुसले आणि चुकीच्या पद्धतीने दिशा संपूर्णपणे आहेत आणि त्याच्यामध्ये राजकारण खूप मोठ्या प्रमाणावर राजकारण सोपं करण्याची पद्धत करणारे काही जे आहेत पक्ष त्यांनी हा उद्योग चालवलेला आहे त्यामुळे लोकांना हे पटलं नाही आहे त्यांना हे पटलेलं नाही आणि त्यामुळे उत्स्फूर्तपणे लोक आलेले नथुराम गोडसेंची भाषा बोलून कुठेतरी धमकी दिली जाते मात्र सरकारकडून अद्याप कुठली दखल घ्यायची आता ही जबाबदारी गृह मंत्रालयाची आहे मान्य मुख्यमंत्र्यांची आहे की असं जर कोणी फिरत असेल तर आपल्याला कसा महाराष्ट्र पाहिजे शांततेचा बंधुभावाचा विकासाचा महाराष्ट्र पाहिजे दहशतीतून चाललेला महाराष्ट्र पाहिजे आत्मपरीक्षण हे सरकारनं केलं पाहिजे त्यांना महाराष्ट्र कसा पाहिजे संगामेडचा जो विकास इथली शांतता इथला जो बंधुभाव आहे हा मोडीत काढण्याचा कुठेतरी प्रयत्न केला याच्या मागे कोण आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे याच्यामध्ये उद्योग चा, चाललेलाच आहे चा, काहीला सहन होत नाही तालुक्याची शांतता सुव्यवस्था इथल्या संस्था इथला विकास इथली अर्थव्यवस्था शैक्षणिक व्यवस्था ते मंडळी याच्यामध्ये आहेच आहे का याच्याशिवाय काय इथल्या लोकप्रतिनिधी त्याचा हत्यार बनलेला आहे ही वस्तुस्थिती आहे आणि चुकीच्या पद्धतीनं संपूर्णपणे वातावरण निर्माण करण्याचा गावगाव प्रयत्न चाललेला आहे मोर्चातून शासन आणि प्रशासनाला काय इशारा देऊ शासन येथे शासनाला इशारा हा एक लक्ष दाखी घ्या हे केवळ संगरला आहे का सगळी काही ना काही चालू आहे बीड जिल्ह्यामध्ये पाहिलं तर आपण कशा पद्धतीनं झालेलं आहे संत शिबेच्या पद्धतीने किती क्रूर पद्धतीनं झालेली आहे आपण हे पाहिलं प्रोवीण दादांसारख्या एका ज्येष्ठ माणसावर कशा पद्धतीनं तुम्ही येऊन त्यांचे आप घेण्याचा प्रयत्न केला आहे आपण कशाचा सभागृहामध्ये हे विधानसभेमध्ये लोकं घुसले तर मी तर कधी पाहिलं नाही असं गोष्टीने गर्जगिरी करणार आहे कॅन्टीनमध्ये टॉवेलवर आपणार जातो तरी पोरा लागणार काही पैसे पैसेचे कठ्ठे सापडत नाही पण आमदार गोळीबार करते आहे काय काय आहे काय कसं आहे सरकार हे का सरकार म्हणजे हे जनतेचं सरकार आहे की काय चाललंय काय तुम्हाला हे त्यांचं कंट्रोल होत नाही का माझी इच्छा आहे की हे सगळं कंट्रोल करण्याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांची आहे मुख्यमंत्री या सगळ्यांना लक्ष दिलं पाहिजे त्यांना महाराष्ट्र कसा पाहिजे फक्त सत्ताच पाहिजे का धर्माच्या गेले लोक बसतात त्याचा उपयोग करून घ्यायचा आहे काय असं वाटतं मुख्यमंत्री शंभरगड तालुक्यात येत आहेत एकनाथ शिंदे त्यांना देखील काय आव्हान दिलं आता त्यांनी त्यांनी सुद्धा आता त्यांच्या पक्षाचा म्हणून घेऊन चाललेला प्रतिनिधी आहे समजून सांगितलं पाहिजे कसं वागायचं असते मुख्यमंत्री एकमेक शिंदे आणि एकत्र राहिलेलं आहे एकत्र आम्ही काम केलेलं आहे आम्हाला माहिती आहे एकमेकांचे स्वभाव माहिती आहेत असं आहे की या तालुक्यात शांतता निर्माण करून त्याचं राजकारण पुढं जाईल असं समजायचं काही कारण नाही राजकारण मागत जाणार एवढी जनता समजायची नाही त्यांनी ओळखून घेतलं पाहिजे आणि सूचना दिल्या पाहिजे आणि महाराष्ट्रातही भावानं चालल सगळं अशा सूचना दिल्या पाहिजे तुम्ही जे पुरावे यामध्ये केलेला हल्ला हल्ला बिलकुल झालेला नाही गाडी सुद्धा जर पाहिली तर अगोदर अकरा तारखेला ती गाडी आपण ठेवण्यात आली होती लपून ठेवण्यात गाडी फुटल्यानंतर पुन्हा ती गाडी जातानी आपण पाहिली एवढंच नाही त्यानंतर तिकड जाऊन तोडली मग फुटेज काढली ती वस्तुस्थिती आहे हे तर सिद्ध झालेले एवढंच नाही तर मार त्या जे आहे कीर्तनाला उभे राहिलेले भंडारे त्यांना कुणीही अडथळा केला नाही फक्त तुम्ही बंगावर बोला असं म्हटलं नंतर शांत झाल्यावर ते म्हणायला तू आपण म्हण नाही तर तू सायकल म्हण कसे करतात तो अपाटे काय कसे करतात ते वाहत शेवट पाहत आपण आमदार ते अशा आमदारला बरोबर असं अशी खूप करताय याचा अर्थ काय व्हिडिओ व्हिडिओ असे महाराज महाराज नाही म्हणतो व्हिडिओ जो समोर आला आहे तुम्ही जो व्हिडिओ समोर आणला आहे त्यातून नेमका खोटा गुन्हा दाखल करण्याचा देखील हा प्रकार झाला आहे शंभर टक्के या पोलिसांनी सुद्धा बळी नाही पडला पाहिजे ते कोणाच्या घरगडी नाही कुणीतरी सांगितलं ना आपण ऐकायचं हे अत्यंत दुर्दैवी चित्र तुम्ही मला असं दाखवा माझा कालखंडामध्ये अशा प्रकारची केस दाखल झाली आणि माझ्या सांगण्याना कोणत्या तरी जेलमध्ये घालण्याकरता असे एक केस दाखवा एक चाळीस वर्षात एक केस दाखवायची काय चाललंय रोज काही ना काही उद्योग चालू आहेत रोज त्रास चालू आहे लोकांना गाव गाव गुंडाळ उठलेली दिसत आहेत आणि हे सगळे पित्ते कोणाचे या लोककृतीचे पित्ते त्यांना पाठीशी घातलं जाते आणि त्या लोकप्रती पाठीशी घालणार आणखी कोणी तरी करण्यासाठी करावं लागेल ना शेवटी पोर आता आम्हाला उभे करावाच लागतील लोकांच्या रक्षणा करता येते त्यांना मारण्याकरता नाही लोकांचं रक्षण करण्याकरता आडवी उभे तर राहते तुम्ही मारायला गुंड चालले तर अमृत अशी आहे का जे गुंडाड उठलेले आहेत त्या गुंडाडांचा रोखायचा असलं त्याला गरीवाला मारायला चाललं बांधावर एका पोर गरीबला मारलं होत्या मुला माहित पोरवा किती गरिवला असं मारायला चाललं पण कमी तिथे अमृतना उभी तर राहील आडवी